बोलण्याची कला ते भाषण कला मालिकेतील अजून एका नव्या धमाकेदार एपिसोडमध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण राजकीय भाषण कसं करायचं या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी लॉयर आणि प्रेरक वक्ता राजेश सावंत. माझ्या गेल्या 20 वर्षांच्या विविध कार्यक्रमाच्या अभ्यासातून तुमची बोलण्याची कला ते भाषण कला घडवण्यासाठी घेऊन आलो आहे ही अनोखी भाषण कला मालिका खास तुमच्यासाठी. तुम्हाला आयुष्यभर टाळ्यांच्या गजरात राहायचं असेल तर बोलण्याची कला तुम्हाला यायलाच हवी आणि ही जर कला शिकायची तुमची इच्छा असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात. Info-Motivच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर हिट करा. राजकीय भाषण हे सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या जाहीर सभेमध्ये किंवा पक्षाचा वर्धापन दिन, कार्यकर्ता मेळावा अशा प्रसंगी करायचं असतं. राजकीय भाषण हे तिकडे उपस्थित कार्यकर्ते, नेते मंडळी आणि सर्वसामान्य नागरिक यांना विचार करायला लावणारं, त्यांना चेतवणारं आणि त्यांचं मतपरिवर्तन करणारं होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच राजकीय भाषण हे थोडंसं आव्हानात्मक आहे. राजकीय भाषणासाठी थोडासा अभ्यास, सराव आणि मी ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय याची व्यवस्थितपणे माळ जर तुम्ही ओवलीत तर राजकीय भाषण तुम्ही अतिशय छान प्रकारे करू शकाल याचा मला विश्वास आहे. प्रभावी राजकीय भाषणासाठी हे 5 महत्त्वाचे मुद्दे आणि यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या भाषणाची कडक आणि जबरदस्त सुरुवात. आपल्या भाषणाची सुरुवात नेहमीप्रमाणे करण्याच्या ऐवजी आहे ना, तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये वेगळेपण आणा. म्हणजेच तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात एखाद्या मनोरंजक कथेने किंवा एखाद्या धमाल किस्स्याने करायची आहे. तुम्ही जी कथा किंवा किस्सा सांगणार आहात ना, तो सध्याच्या राजकीय परिस्थितीला एकदम फिट्ट बसणारा असणं खूप गरजेचं आहे. एक उदाहरण बघूया. मला ज्यावेळी या सभेसाठी बोलावणं आलं त्यावेळी मला असं समजलं की इकडचे जे आमदार साहेब आहेत ते कार्यसम्राट आहे, या भागाचा त्यांनी प्रचंड विकास केलेला आहे आणि खरोखर मला त्याचा अनुभव आला. कारण येताना मी बघितलं तर आहा, काय तो रस्ता, काय ते खड्डे, काय ते ट्रॅफिक.
ऐसा गंदा गाड़ी चलाते हैं आप।
अरे हम नहीं चला रहे हैं, साला रोड ही बवासीर है, पूरा गाड़ी का शौकर बैठ गया लगता है।
तर अशा प्रकारे जर तुम्ही टीकात्मक सुरुवात केली तर लोकांना ती जास्त आवडते. मात्र एक लक्षात घ्या की तुम्ही जे काही उदाहरणं देत आहात ती उदाहरणं तुमच्या पक्षासाठी आणि उमेदवारासाठी एकदम साजेशी असणं गरजेचं आहे. अन्यथा ज्या पक्षातर्फे तुम्ही भाषण करणार आहात त्याच पक्षाची टीका करून जाल. त्यामुळेच कथा किंवा किस्सा निवडताना त्या गोष्टीची काळजी घ्या. राजकीय भाषणातली दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे अभिवादन हे अलंकारिक पद्धतीने करायचं आहे. ते अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. 350 वर्ष या मुघलांच्या गुलामगिरीने हे राज्य पार रसातळाला गेलं होतं. माता भगिनींची इज्जत दिवसा ढवळ्या लुटली जात होती आणि हे सगळं संपवण्यासाठी बोटाचं रक्त ज्यांनी शंकराच्या पिंडीवरती टाकलं आणि हिंदवी स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या महाराष्ट्राला संपूर्ण जगाला हेवा वाटेल असा सुपुत्र दिला त्या जिजाऊ माता. स्वराज्याची पताका ज्यांनी आपल्या मजबूत खांद्यावरती घेतली आणि प्राण गेला तरी बेहत्तर पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही अशी प्रतिज्ञा ज्यांनी घेतली होती ते छत्रपती संभाजी महाराज. तर अशा प्रकारे लोकांना स्फुरण देणारं अभिवादन तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही तुमच्या मुख्य भाषणाकडे जायचं आहे. राजकीय भाषणातली तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुमचा बोलण्याचा वेग किंवा टेम्पो जो आहे तो वरचा असायला हवा. तुम्ही जर माझे एपिसोड नेहमी बघत असाल तर त्या एपिसोडमध्ये आणि ह्या एपिसोडमध्ये माझ्या बोलण्याचा वेग तुमच्या लक्षात आला असेल. मी आज वेगाने बोलतोय, तर अशाच पद्धतीने तुम्हाला राजकीय सभेत सुद्धा बोलायचं आहे. तिथे शांतपणाने आणि मुळमुळीत बोलून अजिबात चालणार नाहीये.
और संविधान ने उनको स्वतंत्र रखा हुआ है और जज करने का काम न्यायाधीश का है, जज करने का काम न्यायाधीश का है और वो अपना काम कर रहे हैं। और अध्यक्ष जी, मैं इस पवित्र सदन में फिर से दोहराना चाहूंगा, जिसको जितना जुल्म मुझ पर करना है कर ले, मेरी भ्रष्टाचार के खिलाफ लड़ाई चलती रहेगी।
लोकांना पेटवणारं भाषण जर तुम्हाला करायचं असेल तर ती आग आधी तुमच्या हृदयामध्ये लागणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच त्या त्वेषाने आणि त्या जोशामध्येच तुम्हाला बोलायचं आहे. भाषणाच्या सुरुवातीपासून जो वरचा टेम्पो तुम्ही पकडलेला असणार आहे, जी भाषणाची रिदम आहे त्यामध्ये तुम्हाला कुठेही तडजोड करायची नाहीये. त्याच वेगाने आणि त्याच त्वेषाने तुम्हाला तुमचं बोलणं हे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तरच त्याचा प्रभाव अतिशय जबरदस्त होईल.
राजकीय भाषणातली चौथी टीप म्हणजे तुम्हाला तुमच्या मुद्द्यांचा व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे, विरोधकांवरती सडाडून टीका करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या मुद्द्यांचं व्यवस्थितपणे विश्लेषण करता येणं खूप गरजेचं आहे. त्या संदर्भातली जर आकडेवारी तुम्हाला सादर करता आली तर तुमचं जे भाषण आहे ते अभ्यासू होईल. लोकांना आहे ना नुसतं उथळ बोलणारी माणसं तेवढी आवडत नाहीत. तुम्ही ज्यावेळी आकडेवारी सादर कराल त्यावेळी तुमच्या शब्दामध्ये आहे ना एक जडत्व लोकांना दिसेल, लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील आणि त्यांचं मतपरिवर्तन करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल.
सेवाएं, world class health care, education, transport सुविधाएं सरकार बदले में देशवासियों को देती है? मैं ये भी पूछना चाहता हूं। इसीलिए आज मुझे ये कहने में बिल्कुल भी गुरेज नहीं है that sir, we in India today pay taxes like England to get services like Somalia.
राजकीय सभेतला पाचवा शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही तुमच्या भाषणाची सांगता ज्या कारणासाठी तुम्ही तिथे आलेले आहात त्याच्याने करायचे. म्हणजे समजा एका निवडणुकीच्या जाहीर सभेला तुम्ही गेलेले आहात तर तुमच्या भाषणाच्या शेवटी तिकडचा जो तुमचा उमेदवार आहे त्याला विजयी करण्याचं आवाहन तुम्हाला करायचं आहे. समजा एखादा वर्धापन दिनाचा कार्यक्रम असेल तर पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत त्यासाठी आपण कसे समर्पित आहोत, तर अशा पद्धतीने तुम्हाला ते भाषण संपवायचं आहे. आणि संपवताना लोकांना परत एकदा प्रोत्साहित करा, त्यांना पेटवा, त्यांना चेतवा आणि त्यासाठी तुम्ही एखादी चारोळी किंवा एखादा शेरही बोलू शकता. राजकीय पक्षामध्ये ज्याचं वक्तृत्व छान असतं ना तो केवळ बोलण्याच्या ताकदीवरती पक्षामध्ये एखादं महत्त्वाचं स्थान घेतो आणि ज्याच्याकडे ओघवतं वक्तृत्व नाही ना तो या रेसमध्ये मागे पडतो. आणि म्हणूनच जीवनातल्या कोणत्याही शर्यतीमध्ये आपल्याला जर कायमस्वरूपी जिंकायचं असेल तर बोलण्याची कला ही आपल्याला यायलाच हवी. आणि अशाच छान छान नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर हिट करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, आनंदात राहा. धन्यवाद.